तर भारतानं निर्णय घेतलाय की भविष्यात होणारे कोणतेही दहशतवादी कृत्य भारताविरुद्ध युद्ध मानलं जाईल आणि त्यानुसार त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल. भारत सरकारच्या वरिष्ठ सूत्रांनी सांगितलंय की आता पुढील कोणताही दहशतवादी हल्ला भारताविरुद्ध युद्ध म्हणून मानला जाईल आणि त्यानुसार भारत ठोस प्रत्युत्तर देईल. दहशतवादी हल्ला आता थेट युद्ध मानलं जाईल, भारताची स्पष्ट भूमिका आपल्याला पाहायला मिळते. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी उर्वशी खोणा. उर्वशी, नेमकं काय यावी दहशतवादी हल्ला थेट युद्ध मानलं जाणार आहे, भारतानं भूमिका स्पष्ट केली आहे.
भारताने खूप मोठी आपली भूमिका जी आहे ठाम केली आणि स्पष्ट केली आहे की आता पाकिस्तानकडून कोणताही हल्ला आला आणि कोणताही पाकिस्तानकडून जे आहे कृत्य दिसला तर भारताने ह्याला युद्ध मानणं गरजेचं आहे. हे भारताची एकदम मुख्य अशी भूमिका आहे. PMO सोर्सेसमधून, भारत सरकारच्या सोर्सेसमधून आपल्याला कळालं आहे, वरिष्ठ सूत्रांनी आपल्याला माहिती दिली आहे, Zee24Taasला ही एक्सक्लुझिव्ह माहिती दिली आहे की आता पुढील कोणताही दहशतवादी हल्ला भारताविरुद्ध झाला म्हणजे ते युद्ध म्हणून समजलं जाईल आणि त्याचा तसाच उत्तर दिलं जाईल, प्रतिउत्तर देण्यात येईल आणि दहशतवादी हल्ल्याला आता थेट युद्ध मानलं जाणार. खूप मोठी भूमिका आहे ही. मागच्या काही काळापासून आपण बघतो आहे की पाकिस्तान कुठेच थांबत नाहीये. पाकिस्तानने काल रात्री फिरोजपूरमध्ये नागरिकांवरती हल्ला केला. पाकिस्तान वेगवेगळ्या ज्या मिलिटरी लॉन्च पॅड्स आहेत, आपले मिलिटरी पॅड्स आहेत, मिलिटरीच्या ज्या जागी आहेत तिथे अटॅक करतोय. आता भारत जे उत्तर देणार आहे आणि भारताने वॉर्निंग दिली आहे, कारण की मागच्या 2 रात्र आणि संध्याकाळपासून पाकिस्तान जो आहे तो हल्ल्यावर हल्ला करत राहतोय आणि भारत जे आहे त्याचा निष्पन्न करण्याचा प्रयत्न करतोय. पण आता एकदम स्पष्ट अशी भूमिका दिली आहे की आता काही घडलं, काही दहशतवादी हल्ला किंवा कोणताही हल्ला पाकिस्तानने केला तर ते युद्ध मानलं जाणार आणि भारत त्याचं प्रतिउत्तर देणार आहे. या सगळ्यांच्या संदर्भात अति खूप मोठी बातमी आहे. आणि आता भारताची पत्रकार परिषद आहे, भारताकडून संयुक्त पत्रकार परिषद असेल, परराष्ट्र मंत्रालय बरोबरच संरक्षण मंत्रालय, 6 वाजता ही पत्रकार परिषद आहे. त्यात आता भारत जे ऑफिशियली अनाउन्समेंट करणार आहे का यावरती लक्ष आहे. पण खूप मोठी बातमी आहे.
बरं उर्वशी,
आपण सांगतो की वॉर लाईक सिच्युएशन जेव्हा एकदा बोलतो, हाच आता वॉर आहे का, हेच आता युद्ध आहे का, असा प्रश्न आहे.
निश्चितच उर्वशी, हेमंत महाजन आपल्या बरोबर आता जोडले गेलेले आहेत. हेमंतजी, सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा निर्णय आज भारताकडून घेण्यात आलेला आहे, तो म्हणजेच आता कोणतेही दहशतवादी कृत्य ऍक्ट ऑफ वार समजलं जाणार आहे. नेमकं काय?
खरं म्हणजे आतापर्यंत जे चालू आहे ते युद्धच आहे, परंतु ज्यावेळेला युद्धाचे जे वेगवेगळे अधिकार असतात ते सरकारला मिळावं असं वाटतं तर त्यावेळेला युद्ध हे घोषित केलं जातं. यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची कारवाई करायची असेल, टॅक्स लावायचा असेल, काही घोषणा करायच्या असतील, कमी जास्त कोणा संस्थांचे अधिकार काढून घ्यायचे असतील, म्हणजे ज्याला आपण इमर्जन्सी ताकद लागते ज्याच्यामुळे तुम्ही युद्ध जास्त चांगल्या पद्धतीने लढू शकाल, तर ते घेतले जातात. तर हे इशारा हाच आहे थोडक्यात की आता भारत सरकार थोड्याच वेळामध्ये युद्ध होणार आहे, युद्ध आम्ही करणार आहोत म्हणून घोषणा करतील, तर त्याच्यानंतर जे काही आपण नियम पाळत होतो ते कुठलेही पाळणार जाणार नाही आणि आपण जे ऑल आउट वॉर असतं ते आपण करू. म्हणजे आंतरराष्ट्रीय सीमेवर ते युद्ध किंवा इतर कुठेही युद्ध, म्हणजे युद्धाच्या कुठल्याही प्रकारच्या प्रकाराचा आपण अंमलबजावणी करू शकू आणि युद्ध करू शकू, अशा प्रकारची गोष्ट असेल असं मी विश्लेषण करू इच्छितो.
निश्चितच. मात्र या ठिकाणी जर आपण पाहिलं तर दहशतवादाविरोधात प्रत्येक पाऊल जे आता भारत उचलतंय, नेमकं काय आता पुढच्या काळात आपण बघू शकतो?
सध्या आपण जी शक्ती वापरतो त्याच्यामध्ये थोडा संयम आहे, म्हणजे अजून आपण पाकिस्तानची सीमा क्रॉस केलेली नाहीये. सैन्य सीमा क्रॉस करू शकेल, सैन्य त्यांच्याकडे असलेले सगळी शस्त्र वापरू शकेल, यामुळे आपल्याला पाकिस्तानचा सध्या आपण जे करतोय ते सगळे सीमेच्या इकडूनच म्हणजे शस्त्र सीमा क्रॉस करतायत, परंतु सैनिकांनी सीमा क्रॉस केलेली नाहीये. तर ही म्हणजे अजून जास्त आक्रमक कारवाई करण्याकरता युद्ध डिक्लेअर झालं अशी गोष्ट असेल, यामुळे आपण आपली सर्व ताकद या युद्धाकरता वापरू शकू पाकिस्तानचा पराभव करण्याकरता.
दहशतवादी कृत्याला युद्ध म्हणून आता उत्तर दिलं जाणार आहे हेमंत महाजनजी. मात्र आता काय वाटतंय, कारण कालपासून परवापासून आपण पाहिलेलं आहे पाकिस्तानकडून वारंवार ड्रोन हल्ले केले जात आहेत, गोळीबार केला जातोय. काय वाटतंय या निर्णयानंतर हे थांबेल?
पाकिस्तान काही थांबणार नाही. पाकिस्तान अशी चिकट देश आहे, त्यांना चीन प्रचंड मदत करतोय, तर ते थांबण्याची शक्यता अजिबात नाही. परंतु आपल्याला जास्त आक्रमक कारवाई करता म्हणजे परमिशन मिळेल आणि ज्यामुळे आपण आपली सर्व ताकद वापरून पाकिस्तानला हरवू शकू, हे मला वाटतं त्याच्यात सर्वात मोठं हे आहे. बघूया एक्झॅक्टली काय होतंय, परंतु युद्धाची व्याप्ती प्रचंड वाढेल आणि आपण पाकिस्तानला एक मोठा धक्का देऊ शकू.
निश्चित. धन्यवाद. हेमंत महाजन निवृत्त ब्रिगेडियर आपल्या सोबत होते. मात्र आपण पाहिलेले भारतानं हा सगळ्यात मोठा निर्णय घेतलेला आहे. भविष्यात होणारे कोणतेही दहशतवादी कृत्य भारताविरुद्ध युद्ध मानलं जाईल आणि त्यानुसार त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल. भारत सरकारनं आणि वरिष्ठ सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. पुढील कोणताही दहशतवादी हल्ला भारताविरुद्ध युद्ध म्हणूनच मानला जाईल आणि त्यानुसार भारत ठोस प्रत्युत्तर देईल. दहशतवादी हल्ला आता थेट युद्ध मानलं जाईल. भारतानं ही भूमिका स्पष्ट केलेली आहे. आत्ताच्या क्षणाची ही मोठी बातमी आपण पाहतो आहोत.
दहशतवादाविरोधात भारतानं आता थेट भूमिका स्पष्ट केलेली आहे. कोणताही दहशतवाद कृत्य ॲक्ट फॉर वॉर समजलं जाणार आहे. ही मोठी बातमी आणि मोठी भूमिका आता भारतानं घेतलेली आहे. दहशतवाद विरोधात भारत सरकारनं एक मोठं पाऊल उचललेलं आहे. कोणतंही दहशतवादी कृत्य आता ॲक्ट ऑफ वॉर समजलं जाणार असल्याचं आपल्याला कळतं आहे. दहशतवादाविरोधात भारतानं थेट पाकिस्तानलाच आता इशारा दिलेला आहे. दहशतवादी कृत्याला भारताकडून युद्ध मानलं जाणार आणि दहशतवादी कृत्याला युद्ध समजूनच उत्तर दिलं जाणार असंही भारताकडून यावेळी स्पष्ट करण्यात आलेलं आहे. दहशतवादाविरोधात भारत सरकारनं एक मोठं पाऊल उचलल्याचं कळतंय.
भाईजान, नूर खान बेस में आ गए.
Zee24Taas.